केंद्र आहे. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मतदानाच्या दिवशी नियमानुसार प्रत्येक मतदान केंद्रावर सकाळी साडेपाच वाजता मॉक पोलिंग म्हणजे प्रारूप मतदान घेण्यात येतं. त्यानंतर कंट्रोल युनिटवरील close result clear C R C करून प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होत असते. मात्र प्राप्त माहितीनुसार मतदान केंद्र क्रमांक दोनशे तेहतीस दादाजी धुनीवाले महानगरपालिका उच्च प्राथमिक शाळा रविनगर या केंद्रावर मॉक पोलिंग क्लिअर न करताच मतदान घेण्यात आलं. या मतदान केंद्रावर एकूण आठशे पासष्ट मतदार होते. त्यापैकी तीनशे पंधरा जणांनी मतदान केल्याचं सतरा सी फॉर्मनुसार दिसून येत आहे. यातही मॉकपोल किती आणि किती जणांनी मतदान केलं हे अजूनही समजून येत नाही. पंधरा मे दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार चार जून रोजी होणाऱ्या मतमोजणीत या केंद्रावरील मते मोजण्यातच येणार नसल्याचं निवडणूक अधिकाऱ्यांनी जाहीर केलं आहे. तसेच व्ही व्ही पॅट स्लिपद्वारे अनिवार्य पडताळणीकरिता निवडता येणाऱ्या पाच केंद्रांमध्येही या केंद्राचा समावेश करता येणार नाही, असंही निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जाहीर केलं आहे. या मतदान केंद्रावर फेरमतदान घेण्यात यावं अशी मागणी इंडिया आघाडीतील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आमदार विकास ठाकरे यांनी केली आहे. तसेच लोकशाहीनं दिलेल्या मतदानाच्या अधिकारापासून नागरिकांना वंचित ठेवणाऱ्या निवडणूक अधिकाऱ्यावर कठोर कारवाईची मागणीही ठाकरे यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यातील सहा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशातील अठ्ठावन्न मतदारसंघांसाठी काल रात्री अकरा वाजेपर्यंत त्रेसष्ट टक्क्याहून अधिक मतदान झालं. उत्तर प्रदेशातल्या चौदा, हरियाणा सर्व दहा, पश्चिम बंगाल आणि बिहारमध्ये प्रत्येकी आठ, दिल्लीत सात, ओडिशामध्ये सहा, झारखंड चार आणि जम्मू काश्मीरमधल्या एका मतदारसंघासाठी मतदान झालं. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक एकोणऐंशी टक्क्याहून अधिक मतदान झालं. या टप्प्यात भाजपचे ज्येष्ठ नेते धर्मेंद्र प्रधान, मनोहरलाल खट्टर, मेनका गांधी, मनोज तिवारी तसंच काँग्रेसचे नेते दीपेंद्र सिंह हुड्डा, कुमारी शैलजा, राज बब्बर आणि कन्हैया कुमार यांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद झालं आहे. खडकवासला इथल्या राष्ट्रीय संरक्षण अकादमीच्या कमांडंटपदी व्हाईस ॲडमिरल गुरुचरण सिंह यांची नियुक्ती झाली आहे. त्यांनी मावळते commandant vice admiral Ajay Kochhar यांच्याकडून पदभार स्वीकारला. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाचा इयत्ता दहावीचा परीक्षेचा निकाल सत्तावीस मे म्हणजेच उद्या सोमवारी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर केला जाणार आहे. मंडळाने दिलेल्या विविध संकेतस्थळावर हा निकाल विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे. चित्रपट निर्मात्या पायल कपाडिया यांच्या All We Imagine is Light या चित्रपटाला कान चित्रपट महोत्सवात ग्रांप्री पुरस्कार मिळाला असून हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या पहिल्या निर्मात्या ठरल्या आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.